नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनात असे प्रसंग येतात की सगळं काही असूनही समाधान मिळत नाही. श्रद्धा, भक्ती आणि परंपरागत विधी करूनही प्रश्न सुटत नाहीत आणि मग सुरू होतो एक शोध, खऱ्या मार्गाचा, खऱ्या शांतीचा. आज आपल्यासमोर आहेत नाशिक जिल्ह्यातील मालती विश्वास पाटील, ज्यापूर्वी ठराविक देवतांची पूजा, व्रतवैकल्ये आणि विविध धार्मिक विधी करत होत्या. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने पारंपरिक भक्तीचा अवलंब केला होता, पण तरीही मनात समाधान नव्हतं, जीवनात शांती नव्हती. मग एका प्रसंगाने त्यांच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवासच बदलून टाकला. त्यांचे पती, जे आधी कुठल्याही उपदेशाकडे दुर्लक्ष करायचे, त्यांना अचानक संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकायची प्रेरणा मिळाली. हळूहळू त्या ज्ञानाने त्यांना एवढं प्रभावित केलं की त्यांनी हा मार्ग स्वीकारण्याचा निर्धार केला. मालतीताईंनी सुद्धा त्यांच्या पतींच्या मागे जाऊन गुरुदीक्षा घेतली आणि तेव्हापासून त्यांचे आयुष्य संपूर्ण बदलले. पण खरी कहाणी येथेच संपत नाही. त्यांच्या पतींची तब्येत एवढी खालावली होती की घरातील लोकांनीही आशा सोडली होती. डॉक्टरांनी हात टेकले होते, पण संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने त्यांना जीवनदान मिळाले. आध्यात्मिक शांती, कुटुंबात स्थैर्य आणि सर्व संकटांवर मात करत त्यांनी अनुभवलेले हे परिवर्तन अद्भुत आहे. या बदलाच्या प्रवासाबद्दल आपण मालती विश्वास पाटील यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
मालती विश्वास पाटील.
आपण कुठून आलात?
नाशिकहून.
आपला व्यवसाय काय आहे?
घरकाम.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2019.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही ठाकूरसिंग बाबा करत होती, देवदेवतांची पूजा करत होती व सोमवार व्रत धरणे, एकादशी धरणे, चतुर्थी धरणे, सगळे उपवास धरत होती. सगळे या देवाला बोलव, त्या देवाला बोलव, सगळे देवांची पूजा करत होती.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
आमचे भगतजी TV चॅनलवर ओपन केला तर त्याच्यावर जगद्गुरू संत रामपालजी महाराज यांचा सत्संग ऐकायला भेटला. तेव्हा आमचे भगतजी म्हणायला लागले, ये इकडे सत्संग ऐकू आपण. मी म्हणते कोणता पण सत्संग ऐकायला लावता तुम्ही. 8 दिवस आमच्या भगतजींनी चांगला सत्संग ऐकला. सगळे बोलायला लागले, पप्पा तुम्ही सगळं सोडून देता, आईला काहीच करू देत नाही, सत्संग ऐकता. त्यांच्या भगतजींच्या डोक्यात पूर्ण हे झालं, फिट झालं, म्हणजे आपल्याला सत्संग हाच ऐकायचा आहे आणि हेच गुरु करायचे आहेत आपल्याला म्हणे. मग 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, तर भगतजी म्हणे मला गुरु करायचं आहे म्हणे. मग त्यांना म्हटलं तुम्ही करा, मी ठाकूरसिंग बाबा केलेले, मी काय सोडणार नाही म्हटलं.
मग त्यांच्या मनात असं आलं, तुला करायचं नाही ना, तू नको करू, पण मला करायचं आहे. मग मी एक ठरवलं, परमात्मा काहीतरी आपले जगद्गुरू संत रामपालजी महाराज आपले काहीतरी हे आहेत बुवा, त्याच्यामुळे यांच्या मनात एवढं आलं. नाही तर नास्तिक एवढं आमचे भगतजी म्हणजे कोणाचंच ऐकू शकत नव्हते. घरात सगळ्यांनी, आम्ही सगळ्यांनी हे करून दिलं होतं भगतजींना, पण नाही ऐकलं तर नाही ऐकलं. शेवटी म्हटलं मग मला पण करायचं आहे. मग मुली बोलायला लागल्या, मुलींना म्हणे, पण नाही म्हणे मला करायचं आहे, जे होईल ते, मला ह्या गुरुशिवाय दुसरा गुरु करायचा नाही. म्हणे पप्पा तुम्ही ठाकूरसिंग बाबा केला, तुम्ही हा गुरु केला, तो केला, सगळं सोडून दिलं ना, आता हे गुरु का बरं करताय? तुम्हाला स्वामी समर्थ आहे, हे रामकृष्ण हरी आहे, सगळे आहेत, एवढे देव आहेत म्हणे, ते का बरं सोडून देता आणि तुम्ही हे का बरं करतायत म्हणे, तुम्हाला कसं काय हे होत नाही म्हणे, मला तोच गुरु करायचा आहे म्हणे. शेवटी पोरींनी पण शांत बसले, त्यांना म्हटलं शांत बसा तुम्ही, पप्पा ऐकणार नाही, तुम्ही शांत बसा म्हटलं. कारण आमचे भगतजी कोणाचंच ऐकून घेत नव्हते, असे नास्तिक होते ना आमचे भगतजींना कोणाचं सांगितलेलं अजिबात आवडत नव्हतं. स्वतः जे मनाचं करायचं तेच करायचे, असं भगतजी होते. म्हणून त्यांना ते मार्ग स्वीकारावा लागला. त्यांच्या मागे मी पण तो मार्ग स्वीकारला. परमात्माने जगद्गुरू संत रामपालजी महाराज त्यांनी खूप चांगलं आम्हाला खूप हे केलं बुवा.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग सर्वप्रथम आपल्या पतिदेवांनी ऐकले, त्यांना कुठेतरी प्रेरणा झाली आणि म्हणून त्यांनी संत रामपालजी महाराजांची शरण ग्रहण करण्याचा निर्धार केला आणि आपल्यालासुद्धा त्यांनी त्याबद्दल प्रेरणा केली आणि आपण दोघांनी संत रामपालजी महाराजांची नामोपदेश घेतला. मला विचारायचे की त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत किंवा काय काय लाभ प्राप्त झालेत?
आम्हाला असे अनुभव आले. मी पहिले बैतूलला गेली होती, तिथं पाट लावला. पाट लावला तर त्याच्यानंतर आम्हाला पाटमध्ये प्रसाद भेटला. प्रसाद भेटल्यानंतर नारळ होतं, तर मी म्हटलं आता कसं काय फोडायचं, आपण राहतो वरती, खाली आवाज जाईल, म्हणून आपण हे नारळ कसं फोडायचं आणि कसं करायचं, लहान नात नातू येतील ते वरती येतील, आईन ते काय करतायत बुवा असं म्हणतील. त्याच्यामुळे म्हटलं हे नारळ कसं करावं. तेवढ्यात परमात्माला काय करायचं, रात्रमधून ते नारळ आपोआप फुटून गेलं. तर सकाळी उठलो, आरती लावायला लागली, तेव्हा म्हणते मी बघायला गेली तुपाचा डबा, तिथं नारळ फुटलेलं होतं. तेवढ्यात भगतजींना म्हटलं, भगतजी हे नारळ तर फुटलेलं आहे. म्हणे कसं काय? म्हटलं काय माहिती, बघा म्हटलं परमात्माने आपली चिंता सगळी हे करून दिली. म्हटलं आपण म्हणत होतो ना हे नारळ फोडताना आवाज येईल, तर परमात्माने नारळ फोडून दिलं बुवा. हा एक पहिला लाभ झाला. आणि आध्यात्मिक ज्ञान असं झालं तर आमच्या भगतजींना परमात्माने खूप ज्ञान दिलं आणि खूप प्रेरणा झाली. हा एक मोठा लाभ झाला.
आणि खूप आजारी पडले आमचे भगतजी. तर अक्षरशः सगळेजण म्हणत होते, तर बुवा हे भगतजी माई भगतजी शक्यतोवर राहणार नाही, तर तुम्ही आशा सोडून द्या भगतजींची. भगतजी मी पण म्हणते भगतजी राहणार नाही, हे पण म्हणते, पण एक आहे आमच्या भगतजींनी मला सांगून ठेवलेलं होतं, तर हे पा कोणाचंच काही चालू द्यायचं नाही. मी जे परमात्माचं जगद्गुरु संत रामपालजींचे हे घेतलेले ना त्यानुसारच माझी विधी करायची, दुसरी विधी करायची नाही, असे आमचे भगतजी म्हणत होते. मग मी काय केलं, मी भगतजी त्यांना सगळ्यांना सांगून ठेवलं होतं, भगतजी काही झालं आमच्या भगतजींचं तर तुम्हाला सगळं काही बघावं लागेल, आमचे नातेवाईक चालू देणार नाही, तर तुम्हीच बघा बुवा. मग ते म्हणे काही टेन्शन घेऊ नका माई, आम्ही आहेत, सगळं काही सगळं होऊन जाईल, टेन्शन घेऊ नका. पण परमात्माने असं जीवदान दिलं भगतजींना, तर सेवा भक्ती करायला भगतजींना जीवदान देऊन दिलं परमात्माने.
या गोष्टीला किती वर्षे आजपर्यंत लोटलेत?
3-21मध्ये झालं, 21मध्ये खूप आजारी पडले होते. म्हणजे 4 महिने आमच्या भगतजींनी कोणाशी बोलत पण नव्हते आणि जेवण पण करत नव्हते आणि कोणाशीच काही बोलत नव्हते. सगळेजण म्हणायचे भगतजी, त्यांना म्हणायचे हे हे होऊन गेले बुवा, यांनी ना TV बघणं सगळं सोडून दिलं, फक्त सत्संग आणि पुस्तक वाचणं एवढंच करता म्हणे. त्यांनी खूप विचार करून घेतलेला आहे म्हणे, त्याच्यामुळे त्यांना ना वेगळंच काहीतरी झालेले असं म्हणायचे. म्हणजे सगळ्यांना वाटायचं. आणि मला म्हणायचे काय तू गुरु करून घेतला आणि त्या माणसाची तब्येत कशी होऊन गेली, असं होऊन गेलं तसं होऊन गेलं, तू पण सांगत नाही का काही? म्हटलं काय सांगू, आमचा चांगला मार्ग भेटलेला आहे आम्हाला, परमात्माने एवढा चांगला मार्ग दिला ना, आम्ही कसं काय सांगू म्हटलं. नाही असं काही नाही होणार, जे होईल ते होईल म्हटलं, परमात्मा जे करतील तेच करतील म्हटलं, आम्ही काहीच करू शकत नाही म्हटलं. एवढं सांगून दिलं सगळ्यांना. मग त्यांनी बोलणंच बंद करून टाकलं सगळ्यांनी, कोणीच बोलत नव्हते. मग आज त्या गोष्टीला 3 वर्ष लोटले गेले, तर आजपर्यंत आमचे भगतजी एकदम दृढ होऊन गेले आणि सद्भक्तीला लागून गेले आणि सेवाभक्ती त्यांची सेवाभक्तीला लागून गेलेले आहेत. तर त्यांना आता सगळेजण म्हणतायत तर बुवा एवढ्या याच्यातून कसं काय हे झालं बुवा. आणि त्यांचा भाऊ जो होता त्याला सांगत होतो आम्ही, दादा तुम्ही याचं नाम दीक्षा घ्या, पुस्तक वाचा. ते म्हणे नाही भाऊ तुझं झालं सगळं, तर माझं एवढं राहिलेलं आहे, मी कसं काय हे करू बुवा, मी काहीच करू शकत नाही म्हणे. तर माझे दीर अचानक आजारी पडले, आजारी पडताच तर माझे दीर एक्सपायर झाले. तर सगळेजण म्हणायचे बा हे भाऊ जाणार होता मोठा भाऊ, पण मोठा भाऊ राहिला आणि छोटा भाऊ चालला गेला. तर परमात्माची भक्ती जेवढी केलेली होती त्याच्यामुळे सगळ्यांना तेच सांगतो आम्ही. तर आम्ही जगद्गुरु संत रामपालजी महाराज हे गुरु केलेले होते म्हणून आमच्या भगतजींना जीवनदान भेटलेले, असं आम्ही सगळ्यांना तेच सांगतो.
आता बी तेच म्हणतोय आणि मी एकच म्हणते, मी परमात्माजवळ काहीच मागत नाही. परमात्मा माझ्या मुली आहेत, जावाईंना आणि मुलींना सगळ्यांना शरणमध्ये घ्या आणि सगळ्यांना चांगली बुद्धी द्या, एवढंच मागते परमात्माजवळ.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. मुख्यतः आपल्या पतिदेवाला जीवनदान मिळालेले आहे भक्तीसाठी आणि आजच्या कंडिशनला 3-4 वर्ष लोटलेले आहेत आणि ज्या कंडिशनला ते गेले होते तिथून अतिशय बिकट परिस्थिती त्यांची झाली होती, परंतु त्यातूनसुद्धा ते बाहेर आलेले आहे आणि आता पूर्ण जोमाने आज संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाचा प्रचार करत आहेत, प्रसार करत आहेत आणि सुदृढ आयुष्य असं आपण दोघंसुद्धा व्यतीत करत आहेत या वयामध्ये. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही आपले नातलग आहेत, आप्तिष्ट आहेत आणि जो TV चॅनलच्या माध्यमातून जो श्रोतावर्ग किंवा प्रेक्षक आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
आम्ही हाच संदेश देतो, जगद्गुरू संत रामपालजी हे कोणी नाही, शेवटी तेच करणार आहेत. तर तुम्ही बघा काय अनुभव आहेत, आमचे अनुभव पाहून राहिले तुम्ही स्वतः. काय होतं, आम्हाला अशी बिकट परिस्थिती होती, आम्हाला एक टाईम हे नव्हतं, तरी तुम्ही स्वतः पाहत आहेत तर बुवा त्यांच्या परमात्म्याने काय दिलं आणि काय नाही केलं हे बघा बुवा तुम्ही. मी एवढं सांगते त्यांना, सगळ्यांना सांगते, लवकरात लवकर तुम्ही शरण ग्रहण करा व जगद्गुरू संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घ्या आणि आपलं जीवनाचं कल्याण करा.
जर एखाद्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराज यांचा सत्संग टीव्हीवर येतो, तरी तुम्ही ते टीव्हीवर नंबर येता, ते नंबर बघा व नामदान केंद्रावर फोन करा. त्या नामदान केंद्रावर तुम्हाला पत्ता भेटेल, तर तिथं तुम्ही जा आणि तिथं जाऊन नामदीक्षा उपलब्ध करू शकता.
या नामदीक्षेसाठी साधकाला किती पैसे लागतात?
या नामदीक्षा घ्यायला 1 रुपयासुद्धा लागत नाही, तर सामुग्री ही मोफत मिळते आणि नामदीक्षासुद्धा मोफत मिळते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.